पाठ दुसरा, हत्तीचे चातुर्य. एके दिवशी काही मुले मैदानात फुटबॉल खेळत होती. या मुलांचा खेळ तीन ससे पाहत होते. मुलांचे खेळून झाल्यावर त्या तीन सशांनी फुटबॉल खेळायला सुरुवात केली. खेळता खेळता त्यांचा फुटबॉल एका खड्ड्यात पडला. सशांनी एक फळी आणली व त्या फळीच्या साहाय्याने ते फुटबॉल काढण्याचा प्रयत्न करू लागले, पण फुटबॉल काही निघाला नाही. एक हत्ती हे सगळं पाहत होता. हत्तीला सशांची दया आली व हत्ती त्यांच्या मदतीला धावून आला. हत्तीला एक कल्पना सुचली. त्याने त्याच्या सोंडेने पाणी आणून खड्ड्यात टाकले. खड्ड्यात पाणी टाकल्यावर फुटबॉल पाण्याबरोबर वर आला. सशांना फार आनंद झाला. सर्वजण पुन्हा आनंदाने खेळू लागले. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.